बहुजन इंडिया न्यूज टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी.
विहिगाव शिवारात धनुकार यांच्या शेतात आदिवासी महिलेचा मृत्यू. इलेक्ट्रिकचा शॉक, झटका मशीन तर दारू पिऊन मृत्यूला अशा चर्चेला उधाण. प्रकरण गुलदस्त्यात. सविस्तर वृत्त असे आहे की आदिवासी बांधव या देशपट्टी विभागात आपले उदरनिर्वाह भागवण्यासाठी पिकाचे निंदाचे सीझन, तूर कपाशी वेचणी, चना कापणी अशा इतरत्र कामधंद्यासाठी आदिवासी बांधव काम करण्यासाठी येतात. परंतु आज दिनांक 11च्या रात्री आदिवासी महिला रामकृष्ण धानोकार यांच्या शेतात मृत्युमुखी पडलेली दिसली. त्यावर शेतकरी रामकृष्ण धानोरकर यांनी पोलीस पाटील राहुल बोर्डे यांच्यासोबत संपर्क केला. तेव्हा बोर्डे पोलीस पाटील यांनी रहिमापूर पोलीस स्टेशनला माहिती दिली. तेव्हा तत्काळ घटनास्थळी रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनंत वडदकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे तसेच सहाय्यक पोलीस अधिकारी गजानन सोनवणे, गजानन शेरे, पोलीस कर्मचारी दुधाराम चव्हाण, दिलीप वानखडे, पोलीस कर्मवीर समवेत घटनास्थळी दाखल झाले. तेवढेच नाही तर फोरेन्सिक एक्सपर्ट अचलपूर ही सुद्धा टीम घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी जमिनीचे काही नमुने देखील घेतले आणि ग्रामीण रुग्णालय अंजनगाव येथे शवविच्छेदनाकडे टेस्टसाठी पाठवले. परंतु चर्चेला एवढे उत्थान आले, कुणी म्हणते झटका मशीन तर कोणी म्हणते इलेक्ट्रिक शॉक तर कोणी म्हणते दारू पिल्याने तर्कवितर्कांना जोर. मध्य प्रदेश येथील कामासाठी आलेले मजूर विहीगाव येथे राहत असताना चर्चा अशी की पिंकी इडा पाचेरा जुना पाणी, जिल्हा बैतूल ही महिला मजुरीसाठी कामासाठी आली होती. ती 2-3 दिवस झाले एकसारखे दारू पित होती, तसेच अन्न सुद्धा घेत नव्हती, अशी चर्चा मोठ्या प्रमाणात आहे. मृतक महिला 35 वर्षांची असून तिला दोन मुली आणि विधवा होती. सर्व जबाबदारी तिच्या खांद्यावर होती, ही माहिती तिच्या नातेवाईकांनी सांगितले. त्यामुळे हे प्रकरण सध्या गुलदस्त्यात असून पीएम रिपोर्ट आल्यानंतर या बाबींचा सर्व उलगडा होईल, असे ठाणेदार अनंत वडदकर यांनी सांगितले. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे, अनंत वडदकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधिकारी गजानन सोनवणे करीत आहेत. बहुजन इंडिया न्यूज टुडे.